पहिला आपण कलर स्टार्ट करू आपला मरून ब्लॅक कॉम्बिनेशन सुंदर असा ब्लॅक कॉम्बिनेशन मध्ये ऑल सुंदर असा कॉपरिओ पदर पदर बघा कॉटन मध्ये तेराशे रुपये प्राइस है, किती आहे तेराशे रुपये फक्त तेराशे रुपये कॉटन गडवालची प्राइस आहे यामध्ये तुम्हाला हवे असणारे कलर्स आणि मी सर्व कलर्स तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे आपले सुद्धा नंबर आपल्या मध्ये येतात ते सुद्धा तुम्हाला कमेंटमध्ये सांगतील पहिले येणार रिच पदर आणि सुंदर असे लटकन जे गोंडे आपण म्हणतो रिच पदर पटण मध्ये कॉन्ट्रास मरून द ब्लॅक कलर कसा वाटतो एक कॉम्बिनेशन कसं आहे नक्की सांगायचं आहे लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढायचा आणि आम्हाला सेंड करायचा आहे डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये तुझा नंबर दिला त्याच्यावर आणि सुंदर अशी गडवाल तुम्ही नक्की परचेस करायची आहे प्राइस किती फक्त तेराशे रुपये वन थाउजंड थ्री हंड्रेड रुपीज कोणली सुंदर असा तुम्हाला आवडणारा सर्वांच्या मनात असणारा कलर मरून ब्लॅकच कॉम्बिनेशन शोल्डर गुट्टी आहे यामध्ये तुम्हाला ऑल ओव्हर गुट्टी नाही ते यामध्ये तुम्हाला येणार आहे शोल्डर गुट्टी आणि यामध्ये तुम्हाला येणार आहे कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज पीस कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज पीस आहे कॉटन गडवाल ऑल ओव्हर गुट्टी सॉरी शोल्डर गुट्टी शोल्डर गुट्टी आणि यामध्ये सुंदर अशी ना गोल्डन ना सिल्वर यामध्ये येणार तुम्हाला कॉपर जरी मध्ये गुट्टी सुद्धा कॉपर जरी मध्ये आणि ऑर्डर जी आहे ती सुद्धा कॉपर मध्ये आणि याचा जो पदर आहे तो सुद्धा तुम्हाला येणार आहे कॉपर झनीमध्ये लवकरात लवकर स्क्रीनशॉट आणि आम्हाला सेंड करायची साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त तेराशे रुपये